नमस्कार मित्रांनो, 6 जूनच्या प्रोमोमध्ये अधिपतीला प्रपोज करण्यासाठी अक्षरा छान आवरते, पण चंचीच्या डोक्यात मात्र सरगम बसलेली असते. ते अक्षराकडे जाते आणि म्हणते, म्हणजे तू आता अधिपतीला भेटायला जाणार, पण तुला ते भेटायला तर पाहिजे ना. अक्षरा हसून म्हणते, का नाही भेटणार? चंची म्हणते, त्यांनी सरगम मॅडमला वेळ दिला आहे, ते भेटणार आहेत तिला. सरगमचं नाव घेतल्याबरोबर अक्षराची सटकते. ती चंचीला म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचे? चंची म्हणते, अगं मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले, अधिपती आणि ती जुन्या गोडाऊनला भेटणार आहे. दुर्गी भुवनेश्वरीकडे जाते आणि तिला भडकवते आणि म्हणते, तू अधिपतीला फोन करून घरी बोलावून घे. अधिपती घरी आले की नाही ती पण मुकाट्याने घरी येईल. आपण बंदी घालून पण अधिपती आणि अक्षरा भेटणार. ह्यामुळे भुवनेश्वरीचा चेहरा पडतो आणि तिला कळून चुकतं की मास्तरीचा सोडा पण अधिपती पण तिचं ऐकत नाही. पण एवढं सगळं करूनही अक्षरा जाते अधिपतीला भेटायला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.